तृप्तीच्या फोद्यातील आग या कथेचा मित्रांनो आज आपण भाग तिसरा पाहणार आहोत. मंडळी, फिरायला आलेले ते नवरा बायको. नवरा बाहेरगावी गेल्याच्या नंतर ती एका अनोळखी म्हणजे त्या बागेतल्या माणसासोबत बागेत फिरायला आली होती. बोलताना त्याला एक क्षणही तिचा विचार करावा लागत नव्हता. जीवनातल्या एकटेपणाचा त्याने भरपूर असा फायदा घेतला होता. आता बघूया पुढं काय घडतं ते. ती उठून त्याच्याजवळ आली. अगदी त्याच्यासमोर तिने तिच्या हाताच्या नाजूक तळव्यामध्ये त्याचा चेहरा अलगद पकडला आणि तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्यासमोर आणला. इतका जवळ की त्याचे उच्छ्वास एकमेकाच्या चेहऱ्यावर धडकडत होते. तिचा चेहरा लालबुंद झाला होता की तिची कानशिलीही तापली होती. दोघेही एकमेकाच्या डोळ्यात रोखून पाहत होते अगदी खोल. तिने हळूच डोळे मिटले आणि तिचे नाजूक टपोरे ओठ त्याच्या ओठावर अलगद टेकवले. त्यानेही तिच्या हातावर हात ठेवत तिचा ओठ आपल्या ओठामध्ये अलगद पकडला आणि अगदीच हळुवारपणे आत ओढला. तिच्या कपाळावर आठ्याचे जाळे पसरले. दोघांचे ओठ एकमेकाचा पूर्ण आस्वाद घेत होते. तिला त्याचे ओठ सोडवेनात. ती अजून उत्कटपणे त्याच्या ओठांना कुरवाळू लागली. उत्तेजना सहन न झाल्याने तिच्या हळूवार हाताची पकड हळूहळू एकदम घट्ट घट्ट होऊ लागली. आवेगामध्ये तिचा पदर खांद्यावरून सरकून तिच्या कोपऱ्यात येऊन अडकला. पण तिला कशाचेच भान नव्हते. आपण कुठे आहोत, आपण कुणासोबत आहोत एवढेच नाही तर आपण आहोत की नाही हे तिला समजत नव्हते. तिची उत्कटता आणि सुख यापूर्वी तिने कधीही अनुभवलं नव्हतं. यौवनाचा उन्माद काय असतो याची ओळख आज तिला प्रथमच होत होती. काही मिनिटांनी त्याने स्वतःला सोडवलं आणि तिला दूर लोटत तो म्हणाला, स्वतःचा सोचा लहरीपणा ओळखायला जोपर्यंत तुम्ही शिकत नाही तोपर्यंत तुम्ही जगायला सुरुवात करणार नाही. तरी हे सगळं तुमच्यासाठी खूप नवीन आहे, पचायला वेळ लागेल. इथून गेल्यावर तुमच्या मनात सल राहू नये असं वाटतं. नीट विचार करा. तशी रात्री 10-10:30 नंतर माझी एक चक्कर असते इकडे, असं म्हणून तो चालू लागला. तिने स्वतःला सावरलं, साडी नीट केली, केस पुन्हा बांधले आणि तीही चालू लागली. त्याने तिचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला होता. क्षणभरासाठी तिला वाटलं हा आपला नवरा असता तर. तिच्या सोला जे नवं काहीतरी आता हवं होतं ते तिला बहुधा कळायला सुरुवात झाली होती. तो गेटमधून आत आला आणि थेट मचाणावर गेला. गिटार घेऊन तो तारा छेडत बसला. ती आत येऊन हॉलच्या पायऱ्यावर बसली. दुपारचे 12:30 वाजले होते. ऊन मी म्हणत होतं. त्याच्यापैकी काही लोक उठून इकडे तिकडे झाडाखाली बसून टाइमपास करत होते, काही गप्पा मारत होते. दमट हवेमुळे घामही फुटला होता. कोकणातली दुपार म्हणजे बाहेरून आलेल्या लोकांसाठी अक्षरशः परीक्षेचा काळ असतो. सगळं चिकट चिकट वाटतं. वारंवार चेहरा धुवून किंवा अगदी आंघोळ करूनही घामापासून सुटका मिळणं अशक्य असतं.
तो उठला आणि बाथरूमच्या समोरून सरळ जाणाऱ्या रस्त्याने आत गेला. तो रस्ता बाथरूम, त्याचं घर, तो हॉल याला छेदून पुढे जात होता. तसं त्या हॉलमधून थेट त्या रस्त्यावर जायचं म्हणजे मधली कुत्र्याची जाळी आणि काटेरी गुलाबाची बाग ओलांडून जावं लागं. तिने त्याला तिकडे जाताना पाहिलं आणि तिने मनोमन काहीतरी ठरवलं आणि ती त्या बागेतून येऊन त्या रस्त्याने त्याच्या मागोमाग जाऊ लागली. जेवणास आणखी चांगला 2-2.5 तास सावकाश होता. तो रस्ता आणखी एका मोठ्या हॉलला जाऊन मिळत होता. त्या हॉलच्या मोठ्या काचेच्या दरवाजातून तो आत शिरला आणि त्या मागोमाग ही देखील आत गेली. या बाजूने तरी तो हॉल वाटत असला तरी तो हॉल नव्हताच. तो स्विमिंग पूल होता. त्याच्या तिन्ही बाजूनी 15 ते 20 फूट उंच भिंती आणि भिंतीपलीकडे पुन्हा एक नारळ आणि पोकळी. समुद्राकडील बाजू उघडी. आत गेल्यावर डाव्या बाजूला काही छत्र्या आणि त्याखाली टेबल खुर्च्या आणि बीचवर असल्या त्या प्रकारच्या खुर्च्या होत्या. उजव्या बाजूला 2-3 खोल्या आणि पुढे काही शॉवर होते. शॉवरच्या पलीकडे पुन्हा काही खोल्या होत्या. ती आत येईपर्यंत तो कुठेतरी गायब झाला. ती त्याला इकडे तिकडे शोधू लागली, पण तो तिला कुठेच दिसेना. शॉवरच्या पलीकडे असणाऱ्या एका खोलीतून तिला पाण्याचा आवाज आला. तिने आवाज न करता हळूच दार ढकललं. ती बहुधा स्त्रियांची शॉवर रूम होती आणि त्यातल्या एका शॉवरखाली ते डोळे मिटून स्तब्ध बसले होते. त्यांनी फक्त स्विमिंग शॉर्ट घातली होती. त्यांच्या सर्वांगावरून पाणी वाहत होतं. त्यांचे शरीर कपड्यातून जेवढं दिसतं त्यापेक्षा कितीतरी पट आकर्षक वाटत होतं. त्याचा प्रत्येक स्नायू जणू कोरून काढला होता. त्याचे खांदे, छाती, पोट, दंड सगळंच अगदी आखीव. त्याच्या पिळदार शरीरावर असणाऱ्या असंख्य वळणावरून पाणी ओघळत होतं. क्षणभर तिचं भान हरपलं. पुढचे काही मिनिट ती त्याच्याकडे एकटक पाहत राहिली. त्याने अचानक डोळे उघडले. चेहऱ्यावर कसलीही हावभाव न दाखवता तो बोलला, तुम्ही येथे काय करताय? काही नाही, ती फक्त एवढंच बोलली. तो तिथून उठला आणि तिच्याजवळ गेला. तिला वाटलं आता तो पुन्हा लगट करणार. आता तर ती स्वतःहून त्याच्या मागे लागली होती. पण तो सरळ बाहेर गेला आणि त्याने जाऊन हॉलचा मुख्य दरवाजाला कडी घातली. तुम्ही येथे यायला नको होतं. दोघे तिघे उठलेत आता. ती काहीच बोलली नाही. तो तिच्याकडे न जाता सरळ पूलच्या दिशेने गेला आणि त्याने पूलमध्ये उडी मारली. पूलच्या 3-4 कचरा न थांबता मारून तो बाहेर आला. बंद झालेल्या खोलीत गेला. ती पुन्हा त्याच्या मागे जाऊन त्याच्या रूमच्या दारात उभी राहिली. प्रत्येक वेळी तिला वाटे की हा काहीतरी करेल, पण तो तिच्याकडे दुर्लक्ष करू होता, कदाचित जाणून बुजून. रूममधील टावेल घेऊन त्याने अंग पुसले आणि टावेल कमरेभोवती धरून त्याने त्याची शॉर्ट उतरवली. टावेल कमरेभोवती गुंडाळला तिच्यासमोरच. ती अजूनही एकटक त्याच्याकडेच पाहत होती.
मगाशी त्याला विरोध केल्याचा तिला खरंच पश्चाताप होत होता. ती आत गेली त्याच्याजवळ. खरं तर लग्नानंतर तिने कित्येकदा घपाघप केलं होतं, पण पहिल्या वेळी ती अस्वस्थ मनात दाटते तिचा अनुभव ती आत्ता घेत होती. तिला कशाचेही भान राहिले नव्हते. ती त्याच्याजवळ गेली. तो काही बोलणार इतक्यात तिने तिचे बोट त्याच्या ओठावर ठेवले आणि त्याला शांत राहण्यास सांगितले. ती आता थेट त्याच्या डोळ्यात पाहत होती. शाब्दिक द्वंद्वात झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यास जणू ती सज्जच झाली होती. तो मागे सरत होता आणि ती आणखी पुढे. शेवटी तो नाईलाजाने मागे असणाऱ्या बेडवरती बसला. ती मागे फिरली आणि तिने रूमचा दरवाजा बंद केला. कडी घातली आणि त्याच्याकडे तोंड फिरवले. सुरुवातीचे दोन तीन वेळा सोडले तर इतर वेळी बेडवर निश्चित पडून तिच्या शरीरावर असणारे भावशून्य आघात तिला आठवले आणि आज तिला हवं असलेलं ओरबडून घेण्याचा तिचा निश्चय आणखी दृढ झाला. हा विश्वास त्यानेच तर दिला होता तिला. आताही तिचा तो ऊर धडधडत होता, पण भीतीने नव्हे. त्याच्याकडे पाऊल टाकत तिने आपल्या छातीचा पदर अलगद खाली पाडून दिला. तिचं पोट अगदी सपाट होतं. साडीच्या अगदी वर बेंबीच्या खळी खुललेली होती. कमरेला गुंडाळलेल्या साडीवर किंचित पोट रुळलं होतं. तिचे नुकतेच स्फुरू लागलेले आंबे तिच्या झांपरने अगदी घट्ट ओथंबून धरले होते, थोपटून. आंब्याच्या घळई मधली घळई झांपरच्या दाबाने घट्ट झाली होती आणि तिच्यावर तिचे नाजूक काळ्या मण्याचे मंगळसूत्र झुलत होते. तिने केस कसेबसे अस्ताव्यस्त गुंडाळून वर बांधले. डाव्या खांद्यावर झांपरच्या खालून तिच्या गुलाबी रंगाच्या झांपीचा स्ट्रॅप बाहेर डोकावत होता. त्याच्याजवळ पोचेपर्यंत तिने या दोघांमध्ये रोमांस कसं चालतं आणि काय घडतं, तिचा नवरा आल्यावरती काय या कथेला वळण लागतं हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.